रचित कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे तिरंगा. तिरंगा हा आहे माझा अभिमान, देशाची आहे तो आन बान शान. तिरंगा हा आहे माझा अभिमान, देशाची आहे तो आन बान शान. तीन रंगाचा हा दिसे किती छान, देश आमचा हा आहे ओ महान. तीन रंगाचा हा दिसे किती छान, देश आमचा हा आहे ओ महान. केशरी रंगाने भाळ छान दिसे, मांगल्याचा रंग भांगात हा हसे. केशरी रंगाने भाळ छान दिसे, मांगल्याचा रंग भांगात हा हसे. श्वेत रंगापरी मन हे असावे, पवित्र पावन नाते हे असावे. श्वेत रंगापरी मन हे असावे, पवित्र पावन नाते हे असावे. निळा रंग देतो साक्ष संविधान, चोवीस तास हे करा का छान काम. निळा रंग देतो साक्ष संविधान, चोवीस तास हे काम करा छान. हिरवा रंग हा समृद्धी सांगतो, शेतकरी राजा नेहमी राबतो. हिरवा रंग हा समृद्धी सांगतो, शेतकरी राजा नेहमी राबतो. तिरंग्यास सदा वंदन करावे, झेंडा गीत नीत आनंदाने गावे. तिरंगास छान वंदन करावे, झेंडा गीत नीत आनंदाने गावे. धन्यवाद.